होय हो. काल तुम्ही मुलगी बघायला गेलता ना माझ्या भावाला, कसं आहे तिथलं स्थळ?
काय सासू, काय मिहुनी, काय शेजारी, सगळं कसं ओके मध्ये, ओके.
पोरगी बघायला गेलता का ह्याच्या त्याच्यावर लाईन मारायला गेलता? हा, चांगलं त्या माणसाने बोलवलं आणि इकडे तिकडे लाईन मारत फिरायला लागलाय. तुम्हाला आता जेवणच देणार नाही. राहू द्या, माझी मीच करून खाते आता.
अगं तसं कर नको.
हा, नाही, नाही.
भूक लागली ग, जेवायला पाया पुटा.
अहो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे.
काय सांगते? मला भूक लागली, जेवायचे ना, आणि बाकीचं फालतू बोलत बसले. जेवाय केलं नाही?
अहो, केलंय की, वाढणार की जेवायला.
मग?
अहो, तुम्हाला माहित आहे का, आपली ती शेजारीन गावाकडे गेली आहे.
हा, मलाच आधी माहित आहे.
हा.
म्हणजे मला कसं माहित असेल ग? ते आता कवा गेली, काय गेली, मला कसं काय विचारते?
बरं, राहू दे. तुम्हाला असं वाटत नाही का आपली बायको बी गावाला जावं?
दोघी संकटच जाणार?
हा.
म्हणजे अगं, तू तिची कशी काय बरोबर घ्याय करायला लागली? म्हणजे तीच गेली तरच तुझा येणार आणि तू आली तर ती जाणार, असं कसं? हा, तू तिची कशाला ईर्ष्या करते या?
हा, बरोबर.
तू तू सेपरेट जाऊन ये ना.
हा हा, बरोबर आहे तसं अहो तुमचं.
उद्या तिनं नवरा सोडला, तू सोडणार आहेस?
नाही बाया, नाही. जाऊ द्या, मरू दे तिकडं, काय करायचं, येईल तवा येईल, जाईल तवा. तिची काय बराबरी करायची? जाऊ दे बाया, मरू दे तिकडं, नाही मी जाणार.
किती गोड आहे. जा, जेवाय बरं, जेवाय ताट कर.
हा, कर. ओ, या की जेवायला, ताट वाढून ठेवलंय.
आलो आलो. अगं, काय झालं रडायला? जेवण तर चांगलं होतं.
तुम्हाला दुसरी भेटली ना?
हा, तू म्हणत होती ना, मी आहे म्हणून टिकले, नाही तर तुम्हाला दुसरे असते तर कळलं असतं. आता भेटली मला दुसरी, लय भारी.
तुम्हाला दुसरी भेटली म्हणून मला सोडून द्यायला लागलाय तुम्ही, हं?
मग बघ आता कसं, हा? लय भारी आहे ती.
पण तुम्हाला काय माहिती, तुम्ही माझ्या संग चिटिंग करताय.
कसं काय?
तुम्ही जिच्या संग चॅटिंग करताय ती मीच आहे. काय काय लिहिलं होतं चॅटिंग मध्ये, हा? की माझी बायको मरून 4 वर्ष झालं, मला मारताय वय, हा? मी तुमचे सगळं ऐकत होती, सगळं वाचत होती.
हा, तू बी काय म्हणली, माझं लगीन झालं नाही, मला पोरं नाही, ते किती खोटं बोलत होती, हा?
मग बोलणारच की आता तुमच्या संग.
आणि तुझा फोटो डीपीला सोडून तू एका हिरोईनचा फोटो लावलाय.
हा, मग तुमच्या संग असं chatting
मग मला कसं कळणार, हा?
आणि म्हणताय की 4 वर्ष झालं बायको मरून.
अगं रड नको, रड नको, तुला आनंदाची बातमी सांगतो. अगं लाडक्या बहीण योजनेचं का नाही सगळ्याचा हप्ता आल्यात.
हा.
तुझा आला का?
माझा नाही आला.
कसा काय?
काय माहिती अहो, तुम्ही नीट फॉर्म भरला होता का?
हा, नीट फॉर्म भरला होता.
तुम्ही केवायसी नीट केलती का? सीडिंग केलत का नीट? आधार नीट लावलं होतं का?
अगं सगळं केलं होतं मी, फॉर्म ओके, सगळा फॉर्म ओके भरला होता मी. अप्रूव्ह झालाय तुझा फॉर्म. आता पैसे कसं काय आले नाहीत?
मग कस काय नाही तर आलं? सगळ्यांचं आलं, माझंच का नाही आलं? तुम्ही नीट भरलं नसेल. बालवाडीत नीट फॉर्म भरला होता का? त्या बायला नीट सांगितलं होतं का माझं नाव हे?
आता माझ्या लक्षात आलं.
काय?
अगं ही योजना काय आहे माहित आहे का?
काय?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना.
मग?
म्हणजे मुख्यमंत्र्याची जी लाडकी बहीण आहे ना, तिलाच ते मुख्यमंत्र्याने पैसे दिल्यात. बहुतेक तू लाडकी नाही, तू अशी जत्रा सापडलेली दिसतीय, त्यामुळं तुला पैसे आलेले नाहीत. अरे रे रे, लाडकी नाही तू.
खरंच का हो, मी लाडकी बहीण मी कुणाचीच लाडकी बहीण नाही?
नाही, नाही, लाडकी नाही. नाही ना, कोणाची काय लाडकी मुख्यमंत्र्याची पाहिजे तीच नाही. तुझ्या घरी जाऊन विचार जा, तू जत्रा बित्रा सापडली का म्हणून. अशीच कुठं सापडलेली जत्रेत आणली का काय उचलून?
खरंच का हो, मी जत्रा सापडली हं?
बहुतेक सापडली असेल.
विचारतेच मी घरच्यांना.
हा.
सगळ्याला पैसे आले आणि मला आलं नाही तर.
हा, मग तू जत्रा सापडली. जा मग विचार जा. अगं येत्याला पैसे येत्याला, काही बायका राहिले ते अजून त्याच्यात येत्याला तुला पैसे, उशिरा येत्याला. एक काम कर, जा नाश्त्याला काहीतरी खायला घेऊन ये जा, जा उठ.
येते ना हो माझे पैसे?
हा येते येते, जा.
मी नाश्ता करते हं.
बेशक.
अहो जरा मिठाचा डबा आणा हो.
हा, इथं तर कुठं दिसत नाही डबा मिठाचा, कुठं ठेवलं काय माहिती.
ओ मिळाला का? मिळाला का हो मिठाचा डबा?
अगं कुठंच नाही बे मिठाचा डबा, अख्खं किचन शोधलं, कुठं सुद्धा सापडला नाही मला.
मला माहितच होतं तुम्ही काम चोर आहे म्हणून. एक सुद्धा काम तुम्ही नीट करत नाही आणि मित्रांसोबत ना दिवसभर असं फिरत राहता आणि शेजारणीवर लाईन मारत राहता आणि सारखं फेसबुक, सारखं फेसबुक. एक दिवस ना फेसबुक ना आपल्या असं नाही घटस्फोट करल, त्यामुळं ना आपला तलाक होईल. मला माहितच होतं तुम्ही असं आहे ती, तुम्हाला काहीच नाही सापडणार कधी.
अगं मी काय करू, मला अख्खं घर शोधलं तरी सापडलं नाही. सापडलं नाही तर मी काय करणार आहे?
मला माहितच होतं म्हणून मी पहिल्यांदाच डबा आणून ठेवला होता मिठाचा.
काय बाय, मला येड्यात काढलं काय? नुसतं हुडकायला लावलं काय? काय असं असतं काय कुठं? हे?
हा? कुठलं काम करत नाही.